इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटना प्रकरणात अनेक राजकीय पक्षाचे नेते येऊन गेले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही जाहीरित्या माफी मागितली मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अद्यापही माफी मागितलेली नाही पेशवेशाहीच्या माध्यमातून हे सगळे चालू आहे त्यामुळेच या प्रकरणात दोषी असलेले पालकमंत्री कार्यकारी अभियंता मूर्ती बनवणारा ठेकेदार जयदीप आपटे या व्यक्तींकडे दुर्लक्ष केले जाते पालकमंत्र्यांचे सचिव अनिकेत पटवर्धन कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी अशी मागणी माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केली परशुराम उपरकर पुढे काय म्हणाले पा ते पाहूयानंतर अनेक राजकीय पक्ष येऊन पाणी भरून आरोप प्रत्यारोप करून गेले पण प्रमुख ज्या व्यक्तीने केला ज्या व्यक्तीने हा प्रकार घडवला त्यांच्याकडे मात्र दुर्लक्ष केलं आज देशाचे पंतप्रधान माफी मागतात राज्याचे मुख्यमंत्री माफी मागतात दुसरे उपमुख्यमंत्री अजित माफी मागतात पण देवेंद्र फडणवीस आपटे आणि कुत्र्याच काम संगन मताने जे के एक केले ते पटवर झालं म्हणजेच पेशवेशाही आणि पेशवेशाहीच्या माध्यमातून या ठिकाणी हे सगळं चालू असून आज अनेक ठिकाणी मधल्या लोकांमध्ये ज्या याच्याप्रमाणे पुतळ्यावरती आणि पुतळ्याच्या विषयावरती बोलताना कुश कपाळ कृष्णाजी भास्कर कुलकर्णी सारखा जो अफजल खानाचा वध झाल्यानंतर हा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हे अफजल खानाचे वकील असताना आणि त्यांची शिवाजी महाराजांनी हल्ला केला हत्या केली असताना त्याकडे वकील उपस्थित होतात त्यांनी तलवारीचे तलवारीने कपाळावरती त्यांच्या जो वार झाला थोडा वारी त्या जखम दाखवण्याचा प्रयत्न केला हा ज्या आपटेकडे कोणतीही डिग्री किंवा कोणतंही काही नसल्याचं आज उघड झालेलं आहे ना जे जे स्कूल ऑफ आर्ट ना आणि कोणत्या कोण उघडलेलं आहे ह्या सर्व गोष्टी करणारे अनिकेत पटवर्धन आणि कार्यकारी सर्व सर्वगड आज हे सर्व सर्वगड गायब कुठे झाले त्याला मुख त्यांनी मुख्य अभियंता आणि अधीक्षक अभियंतांनी त्यांची रजा मंजूर केली आहे का आज हे अधीक्षक अभियंता आणि मुख्य अभियंता याच्यामध्ये पण संगणमतानी झालेला आहे हा पुतळ्याचं सर्व टेंडर आणि टेंडरचे झालेले भाग हे संगणमतानी केलेले आहे आज या पुतळ्याचे पुतळ्याबाबत सर्व ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री सुरुवातीपासून आम्ही सांगतोय त्या सार्वजनिक विभागाच्या बांधकाम विभागाकडून जे दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपये गेले होते आहेत आणि ते जिल्ह्याचे पालकमंत्री महाराजांचा पुतळा पडल्यानंतर एकदाच पालक पालकमंत्री पालक जिल्ह्यात येत आहेत अगदी काही वेळेसाठी ही खरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या नागरिकांची आणि पालकत्व स्वीकारलेल्या पालकमंत्र्यांची शोकांतिका आहे तर अशा पद्धतीने आपल्या त्यावेळी कार्यक्रमाच्या वेळी जे पुढे पुढे नाचत होते ते पालकमंत्री कुठे आहे म्हणूनच आमची पहिल्यापासून मागणी आहे की पालकमंत्र्यांनी ह्याची नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा यांचा सर्वगड यांना निलंबन करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा ही आमची पहिल्यापासून मागणी आहे पण बांधकाम मंत्र्यांच्या कार्यालयातील अनिकेत पटवर्धन आणि अनि सर्व गड के यांनी केल्यामुळे ही कारवाई करण्यात येत असत आहे ही कारवाई करायला पुढे येत नाहीये एखादा एक्झिक्युटिव्ह ये आणि त्याच्यावर कारवाई करायला चौकशी करायला लागते हैं। ही सर्व परिस्थिती बघितल्यानंतर आज एका बाजूने माफी मागायची शासनाने आणि दुसऱ्या बाजून कोणावर कोणावरही कारवाई करायची नाही आज एकवीस तेव्हापासून पाळाले ते अद्याप आले नाहीत पण तिथून मात्र आदेश देत आहेत या असलेल्या ज्या झेंड्याची पण परवानगी कोणती नव्हती त्या तिरंगा झेंडा उतरवण्याचे आदेश झाले आदे। आज ह्याही पुतळ्याच्या बाबतीत जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षाखाली एक कमिटी आहे शासनाच्या निर्णयाप्रमाणे त्या कमिटीने या पुतळ्याची मंजुरी यावी लागते ती मंजुरी पण घेतलेली नाही म्हणजे पुतळा शिवाजी महाराजांचा पुतळा बसवून अगदी बेदखत जे कोणत्याही याची माहिती नसलेल्या एका कलाकाराला चोवीस वर्षाच्या कलाकाराला हि देऊन आता मात्र शासन जागवून रात्रीच्या वेळे वयस्कर असलेले सुतार यांना धुळ्यातून आणून पुढचा पुतळा त्यांच्याकडे देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे पण सुतार हे जागतिक कीर्तीचे कलाकार असल्यामुळे बनवायला किमान एक वर्ष तरी घेतील ही आमची अपेक्षा आहे पण या विषयावरती पटवर्धन आपण आणि सुरोलला या आरोग्य बनले पाहिजे आपलेला आता लको लकोनी हा पण सौजन्याचा विषय आहे निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला